आज या ठिकाणी तुमच्या आमचे सर्वांचे नेते, बारामती तालुक्याचे आमदार, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी बाकीच्या अनंतराव पवार माध्यमिक विद्यालय, Anant Asha English medium school, junior college आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशी यांच्या संयुक्त विद्यमाने वह्या वाटपाचा कार्यक्रम आज पळशी सगळं पळशीचे ग्रामस्थ असतील, हायस्कूलचा आणि ज्युनियर कॉलेजचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आज प्राथमिक शाळेमध्ये कार्यक्रमाला उपस्थित असलेले तानाजीराव कोळेकर, आमचे केसकर सर, आमचे बाळासाहेब असतील, मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक, आमच्या मॅडम असतील, सर्वच आमचे मासाळ असतील, सर्वच आमच्या गावचे पत्रकार काशीनाथ पिंगळे असतील आणि विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी खरं तर नामदार अजितदादाचं पळशीसारख्या ठिकाणी एवढं मोठं लक्ष आहे, कारण प्राथमिक शाळा असेल, अगदी रस्ते असतील, वेगवेगळ्या सभामंडप असतील, अगदी माध्यमिक विद्यालय असेल, ज्युनियर कॉलेज असेल, या सगळ्यांना किंवा माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला पळशीसारखं एक छोटंसं गाव, मेंढपाळ समाजाचं गाव, ॲक्च्युली मेंढरं वळणाराचं गाव, आणि त्या गावात 25-30 वर्षापासून मला एक काम करायची संधी मिळाली. 10-15 वर्षापूर्वी तर मला एक जिल्हा परिषदला संधी मिळाली आणि बांधकाम आणि आरोग्य खात्याचं एक महत्त्वाचं पद एवढं मोठं की गेल्या 50-60 वर्षामध्ये माझ्या माहितीने एक 50-60 गावामध्ये जिरायत भागात आतापर्यंत मला वाटतं सुप्यापर्यंत मी कुणाला संधी एवढी मोठी मिळाली नाही, ती नामदार अजितदादांच्या मुळं मिळाली. त्यामुळे प्रथमतः मी त्यांचा आभार मानतो की पळशीसारख्या एवढ्या छोट्या गावाला एक संधी मिळाली आणि त्यांच्या वाढदिवसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वह्या वाटपाच्या त्यांच्याच वाढदिवसानिमित्त हा योग आला. आणि या साक्षीनं आमचे गावातलेच पत्रकार आहेत, त्या निमित्तानं आपल्या पळशी ग्रामपंचायतच्या वतीनं आमच्या ताई माणिक काळे असतील, सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आमचे ग्रामस्थ असतील, सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, ग्रामदैवत मारुतीच्या आपलं महादेव असेल, विठ्ठल रुक्मिणी असेल आणि तुमच्या आमच्या सर्व विद्यार्थी मित्रांच्या वतीनं नामदार अजितदादांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांना राज्याचे पुढचे मुख्यमंत्री व्हावं. सरांनी सांगितलं की ही सगळ्या ग्रामस्थांची तालुक्याची इच्छा आहे. त्या निमित्ताने काशीनाथ शेट्टी तेवढं हायलाईट करावं की दामदार आजच्या निमित्तानं पळशी ग्रामस्थांच्या वतीनं मी विशेषतः की मी शुभेच्छा देईल की येणाऱ्या भविष्य काळामध्ये राज्याच्या सर्वोच्च पदावर, मुख्यमंत्री पदावर दादा विराजमान होलेल्या लोकांना आवडल. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबतो.